सामान्यतः भिंतीचा आकार विटा, वाळू, माती, खडी, मुरूम, दगड, फरशी इत्यादी ब्रासमध्ये मोजले जाते आणि बहुतांश लोकांना ब्रासचा अर्थ माहीत नसतो. म्हणून आज आपण ब्रास म्हणजे काय, एक ब्रास म्हणजे किती वर्गफूट, एक ब्रास म्हणजे किती घनफूट, ब्रासमध्ये क्षेत्रफळ व घनफळ कसे मोजतात याबद्दल सोप्या शब्दात सविस्तर माहिती घेणार आहोत. प्रथम जाणून घेऊ ब्रास म्हणजे काय. ब्रास हे जागेचे क्षेत्रफळ आणि पदार्थाचे घनफळ मोजण्याचे एक एकक आहे. ब्रासमध्ये आपण क्षेत्रफळ आणि घनफळ दोन्हीही मोजू शकतो. क्षेत्रफळाचे सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी व त्याचे एकक आहे वर्गफूट म्हणजे square foot. तर घनफळाचे सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची व त्याचे एकक आहे घनफूट म्हणजे cubic foot. ब्रासमध्ये क्षेत्रफळ कसे मोजतात? एक ब्रास म्हणजे 100 वर्गफूट. जागेचे क्षेत्रफळ 100 वर्गफूट असेल तर ते एक ब्रास असते. 100 वर्गफूट म्हणजे उदाहरणार्थ 10 फूट लांबी गुणिले 10 फूट रुंदी किंवा 20 फूट लांबी गुणिले 5 फूट रुंदी किंवा 25 फूट लांबी गुणिले 4 फूट रुंदी अशा प्रकारे. एखाद्या जागेचे क्षेत्रफळ ब्रासमध्ये मोजायचे असेल तर त्या जागेची लांबी आणि रुंदी यांचा गुणाकार करायचा व त्याला 100ने भागायचे. आपल्याला त्या जागेचे क्षेत्रफळ ब्रासमध्ये मिळेल. थोडक्यात क्षेत्रफळाला 100ने भागल्यास क्षेत्रफळ किती ब्रास आहे ते समजते. तेव्हा क्षेत्रफळ काढण्यासाठी ब्रासचे सूत्र होईल लांबी गुणिले रुंदी भागिले 100. उदाहरणार्थ भिंतीची लांबी 20 फूट व रुंदी 20 फूट आहे व त्याचे क्षेत्रफळ ब्रासमध्ये काढायचे आहे. तर सूत्रानुसार लांबी गुणिले रुंदी भागिले 100 म्हणजे 20 फूट लांबी गुणिले 20 फूट रुंदी भागिले 100 बरोबर 4 ब्रास, म्हणजे त्या भिंतीचे क्षेत्रफळ 4 ब्रास आहे. आता जाणून घेऊ ब्रासमध्ये घनफळ कसे मोजतात. एक ब्रास म्हणजे 100 घनफूट. पदार्थाचे घनफळ 100 घनफूट असेल तर ते एक ब्रास असते. 100 घनफूट म्हणजे उदाहरणार्थ 5 फूट लांबी गुणिले 5 फूट रुंदी गुणिले 4 फूट उंची किंवा 10 फूट लांबी गुणिले 2.5 फूट रुंदी गुणिले 4 फूट उंची किंवा 20 फूट लांबी गुणिले 2.5 फूट रुंदी गुणिले 2 फूट उंची अशा प्रकारे. एखाद्या पदार्थाचे घनफळ ब्रासमध्ये मोजायचे असेल तर त्या पदार्थाची लांबी, रुंदी आणि उंची यांचा गुणाकार करायचा व त्याला 100ने भागायचे. आपल्याला त्या पदार्थाचे घनफळ ब्रासमध्ये मिळेल. थोडक्यात घनफळाला 100ने भागल्यास घनफळ किती ब्रास आहे ते समजते. तेव्हा घनफळ काढण्यासाठी ब्रासचे सूत्र होईल लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची भागिले 100. उदाहरणार्थ डंपरच्या डंप बॉक्सची लांबी 15 फूट, रुंदी 7 फूट आणि उंची 4 फूट आहे व त्याचे घनफळ ब्रासमध्ये काढायचे आहे. तर सूत्रानुसार लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची भागिले 100 म्हणजे 15 फूट लांबी गुणिले 7 फूट रुंदी गुणिले 4 फूट उंची भागिले 100 बरोबर 4.2 ब्रास. म्हणजे डंपरच्या डंप बॉक्सचे घनफळ 4.2 ब्रास आहे. त्या डंप बॉक्समध्ये काठोकाठ माती, वाळू, विटा, खडी व दगड भरल्यास त्यांचेसुद्धा माप साधारण 4.2 ब्रास असेल. म्हणजे आपण म्हणू शकतो की डंपरच्या डंप बॉक्समध्ये काठोकाठ 4.2 ब्रास माती, वाळू, विटा, खडी किंवा दगड मावतात.